नमस्कार, मी Pornima Dhere. Vallari प्रकाशनाच्या पहिल्या मोगरा या प्रातिनिधिक संग्रहात प्रसिद्ध झालेली माझी उंबरा ही कविता मी आता सादर करीत आहे. उभा आहेस, उभा आहेस कित्येक वर्ष पावसाचे क्वचित उद्भवणारे लोट अडवत आणि धुळीच्या छोट्या मोठ्या वादळात पानांची शिरकावणारी वाट अडवत. उभा आहेस कित्येक वर्ष पावसाचे क्वचित उद्भवणारे लोट अडवत आणि धुळीच्या छोट्या मोठ्या वादळात पानांची शिरकावणारी वाट अडवत. माझी रांगणारी अजाण धाव तू अडवलीस तेव्हा आईला केवढा दिलासा मिळाला होता. माझी रांगणारी अजाण धाव तू अडवलीस तेव्हा आईला केवढा दिलासा मिळाला होता. तेव्हापासूनच निर्धास्त होते सगळे, तेव्हापासूनच निर्धास्त होते सगळे मला तुझ्या अस्तित्वाच्या मर्यादेत बांधून माझ्या प्रत्येक हुंकाराला तुझ्या आडोशाचे बंधन घालत. तुझ्यावरचं माप ओलांडलं, तुझ्यावरचं माप ओलांडल्यावर तर त्यावर सोन्याचा मुलामा चढला. आणि मीही आणि मीही नव्या बांधणीच्या घरात जेमतेम उरलेल्या तुझ्या अस्तित्वाला अधोरेखित करत गेले रांगोळीच्या पट्ट्यांनी. पण तू काही छप्पर नाहीस, पण तू काही छप्पर नाहीस कोसळणाऱ्या धारा अडविणारे किंवा भक्कम भिंतही नाहीस सोसाट्याचा वारा थोपविणारे. मी धुडकावले तुझे अस्तित्व, मी धुडकावले तुझे अस्तित्व माझ्या भोवती लक्ष्मण रेषा खेचण्याची आव आणणारे, माझ्याच रुंदावणाऱ्या पंखांना छाटू बघणारे. मी धुडकावले तुझे अस्तित्व माझ्या भोवती लक्ष्मण रेषा खेचल्याचा आव आणणारे, माझ्याच रुंदावणाऱ्या पंखांना छाटू बघणारे. पण ओलांडून तुला बाहेर पडणं हा तर पहिला टप्पा होता. पण ओलांडून तुला बाहेर पडणं हा तर फक्त पहिला एक टप्पा होता. प्रत्येक वळणावर माझ्यासाठी नवा उंबरा हजर होता. प्रत्येक वळणावर माझ्यासाठी एक नवा उंबरा हजर होता. आणि लढता लढता अचानक समजलं, आणि लढता लढता अचानक समजलं, हा लढा तर निरर्थक होता. तुझे माझ्या आयुष्यात असणे हा तर एक प्रतिकात्मक आविष्कार होता. नव्हतेच कधी तुझे संदर्भ, नव्हतेच कधी तुझे संदर्भ माझ्या पोहोचेच्या दिशा ठरवण्यासाठी. कारण कुणालाच नसतो हक्क, कारण कुणालाच नसतो हक्क दुसऱ्याच्या सीमा रेखण्याचा. तू फक्त उभा होतास, तू फक्त उभा होतास कित्येक वर्ष पावसाचे क्वचित उद्भवणारे लोट अडवत, धुळीच्या छोट्या मोठ्या वादळात पानांची शिरकावणारी वाट अडवत. हेच सांगायला, हेच सांगायला की पाटातल्या चुकार पाण्याच्या लोंढ्यासाठी धरणाच्या भिंतीची गरज नसते. मातीच्या छोट्याशा बांधावनेच थोपवले जातात अनावश्यक प्रवाह.
मातीचा कस जपण्यासाठी. आणि डोलणाऱ्या पिकासाठी गरज नसते दगडी भिंतींची. साध्याशा बुजगावण्यानेही थबकते घिरटी पक्ष्यांची. बस फक्त उठून उभं राहायचं, बस फक्त उठून उभं राहायचं स्वतःसाठी. पावसाचे क्वचित उद्भवणारे लोट अडवत आणि धुळीच्या छोट्या मोठ्या वादळात पानांची शिरकावणारी वाट अडवत, उंबऱ्यासारखं उंबऱ्यासारखं सतत सावध. धन्यवाद.